शिवसेनेचा.
छत्रपती शिवाजी महाराज.
अदानी चोर है.
गली गली में शोर है.
अदानी चोर है.
गली गली में शोर है.
अदानी चोर है.
जय शिवाजी.
गली गली में शोर है.
गौतम अदानी चोर है.
गली गली में शोर है.
गौतम अदानी चोर है.
उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ. जय शिवाजी.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जनतेची लूट करणारे एमएसईबी ऑफिसचा शासनाचा
धिक्कार. धिक्कार असो.
गेले साहेब, कुठे गेले कर्मचारी?
मागे मागे या ठिकाणी आता आक्रमण झालेलं आहे आणि या ठिकाणी घोषणाबाजी करत आणि नव्या
शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
आणि नागरिकांच्या डोक्याला झालाय ताप. अशी परिस्थिती सोलापुरात नव्हे तर महाराष्ट्रात ओढवली आहे. कर्मचारी येतात, गपचूप ग्राहकांना न सांगता मीटर बदलतात आणि आपण आता पाहिलं आहे की ज्या ग्राहकाला 700 रुपये बिल येत होतं त्या ग्राहकाला 3600 रुपयाचा दणका पहिल्या महिन्यातच आलेला आहे. पहिल्या महिन्यातच जर ते मीटर अशा पद्धतीनं कार्य करत असेल तर नागरिकांपुढं किती अडचणी वाढून ठेवल्यात हे सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी इशारा देतो आहे की जर तुम्ही नागरिकांना फसवून मीटर बसवत असाल तर जे लोक मीटर बसवायला येतील त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते चोपून काढल्याशिवाय राहणार नाहीत.
साहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेले आठवडा झाला आम्ही मोहीम राबवत आहोत. बाजारपेठेतल्या बाजार असोसिएशन असू द्या, रहिवासी इलाक्यातले नागरिक असू द्या, प्रत्येकाने ह्या मीटरला विरोध केलेला आहे. शिवसेनेतून फॉर्म भरून दिलेले आहेत, ते फॉर्मसुद्धा आम्ही मेहता साहेबाला दिलेला आहे. तरीसुद्धा MSC ऑफिसनं जबरदस्तीनं मीटर बसवायचा घाट घातलेला आहे. परंतु मी यांना इशारा देतो, आता 2-3 वेळा निवेदन दिलं आहे, परंतु हे लोकं जर मीटर असंच बसवत तर मीटर तर जाळून टाकून, परंतु ह्या कर्मचाऱ्यांसुद्धा बदडून काढल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इशारा देतो. आणि हे जर अदानीचं घर भरण्यासाठी काम करत असतील तर मला माझं आव्हान आहे, ज्या भाजपवाल्याला जर ही मीटर पाहिजे असेल त्यांच्या घरात 2-2 मीटर बसवा आणि त्यांच्याकडनं बिल वसूल करा, असं माझं आव्हान आहे.
आज कशा?